श्री विनायक सुझुकी कुडाळ, त्योहार का उपहार. लकी ड्रॉ स्कीम 1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर. कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर SF 250, तिसरं बक्षीस आयफोन. सुझुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी. नियम आणि अटी लागू. अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9423989781 आणि 9423989782. शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब प्रवेश घेतात आणि कार्यकर्ते दुसऱ्या दिवशी भाजपात जातात. ते भाजपचे कार्यकर्ते घेऊन ठाकरे शिवसेनेचे असल्याचं दाखवत आहेत. आमचे ठराविक कार्यकर्ते गेलेत, पण बरेच जण हे भाजपचे होते. त्यांचं काम असंच सुरू राहू देत, असं मत Rupesh Rawool यांनी व्यक्त केलंय.
आज जिल्हा प्रमुखांची एवढी गोची झाली की भाजपचे कार्यकर्ते म्हणून ते सांगूच शकत नाहीये. प्रवेश घेतात ते भाजपच्या कार्यकर्त्यांचे, त्याच्यामध्ये शिवसेनेचे 2 कार्यकर्ते आणि भाजपचे 10 कार्यकर्ते, परंतु ते सांगताना मात्र सांगतायत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते आहेत म्हणून. ही दिशाभूल करतायत. परंतु ज्या पद्धतीने शेरलेत नाचंकी त्यांची झाली, ही आदल्या दिवशी प्रवेश दाखवला, तिथे मीटिंग म्हणून बोलवलं आणि प्रवेश दाखवला शिंदे गटामध्ये, आणि दुसऱ्या दिवशी तेच प्रामाणिक निष्ठावंत कार्यकर्ते भाजपचे होते, ते भाजपमध्ये आमचा काय प्रवेश वगैरे नाही, आम्हाला मीटिंगला बोलवलं म्हणून गेले. आणि तिथे नाव आलं होतं मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते गेले म्हणून, तिथं भाजपचे म्हणून आले नाही. तशीच परिस्थिती आज भैरववाडीतली आहे. कारिवळेमध्ये सुद्धा आमचे ठराविक बाळू माळकर आमचे इथं आहेत, आमचे ठराविक कार्यकर्ते गेलेत, आम्ही मान्य करतो. ते तळागाळातले कार्यकर्ते काही नाराज असतील किंवा काय असतील गेले, परंतु बरेचसे जे गेले ते महेश सारंग समर्थक गेले, असं ठाम आमचा दावा आहे. आणि त्याच्यामुळे ते ज्या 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 ठिकाणी प्रवेश घेत आहेत त्या त्या ठिकाणी भाजपला बऱ्यापैकी अडचणीत किंवा भाजपचे कार्यकर्त्यांचे प्रवेश घेत आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचं चांगलं काम चालू आहे. अशा तऱ्हेचं काम जोरात चालू राहू द्या. होतं काही कार्यकर्ते आमच्याकडे अनेक वर्ष सक्रियच नव्हते, आता त्यांना किती वर्ष पक्षाने सुद्धा सक्रिय नसलेल्या कार्यकर्त्यांना संधी द्यायची, काय द्यायचं हे ठरवणं गरजेचं आहे. बघा, आज त्याच्यामुळे असे काही कार्यकर्ते जात असतील तर त्याच्यात नाविलाज असतो संघटनेचा, परंतु संघटनेतला जो तळमळीन काम करणारा कार्यकर्ता आहे, आज निष्ठे मी मगाशी म्हटलं तो संघटनेसाठी आज खंबीरपणे म्हणजे संघटनेच्या प्रसंगाला धावणारा जो कार्यकर्ता आहे तो आज संघटनेबरोबर आहे. त्याच्यामुळे आम्हाला त्या कार्यकर्त्याला पहिले जपावं लागेल आणि ते काम आम्ही करतोय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.